नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरतीमधील Arogya Sevak चाळीस टक्के या पदांसाठीच्या परीक्षा आता संपलेल्या आहेत. Arogya Sevak पुरुष पन्नास टक्के या पदाची परीक्षा कालपासून सुरुवात झालेली आहे. तेरा, चौदा आणि पंधरा तारखेपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. या सर्वांचे हॉल तिकीट आलेले आहेत, परंतु मित्रांनो आरोग्य सेविका या पदाचे देखील तुम्हाला सोळा तारखेला होणाऱ्या परीक्षेचे हॉल तिकीट या ठिकाणी पाहायला भेटतील. आज आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे ग्रामसेवक या पदाबद्दल माहिती. या पदाचे देखील हॉल तिकीट मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्ही हॉल तिकीट आलंय किंवा नाही ग्रामसेवक या पदाचं ते तुम्ही चेक करून घेऊ शकता. हॉल तिकीट डाउनलोड होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की एकवीस तारखेपर्यंतच्या होणाऱ्या परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड होत आहे. जर होत असेल तर येस म्हणून टाईप करा, होत नसेल तर नो म्हणून टाईप करा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना देखील समजेल. कारण की ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचा मेल यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचा ईमेल बॉक्स चेक करायचा आहे. जिल्हा परिषद of Maharashtra recruitment of various post अशा नावानं तुम्हाला मेल आलेला आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. ज्याच्यामध्ये तुमचं नाव, एक्झाम सेंटर, रिपोर्टिंग टाइम वगैरे सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मेलमध्ये दिसेल. मित्रांनो, जर तुम्हाला मेल आलेला असेल तर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. जर तुमची परीक्षा अठरा किंवा एकोणीस तारखेला असेल तर त्याबाबत तुम्हाला मेल आलेला असेल तर तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल मित्रांनो. पण सध्या मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट जर आपण हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जर पाहिली, हा अशा पद्धतीचा हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीचा आहे, सर्वांना माहित असेल. Recruitment of various post, call letter for online exam या ठिकाणी तुम्हाला चार जून दोन हजार चोवीस ते एकवीस जून दोन हजार चोवीस अशा पद्धतीची तारीख या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो की ग्रामसेवक या पदाच्या एकवीस तारखेपर्यंतच्या होणाऱ्या परीक्षेपर्यंतचे हॉल तिकीट या ठिकाणी त्यांनी जनरेट केलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन क्रेडेन्शियल या ठिकाणी यायचं आहे. इंग्लिश किंवा मराठी या भाषेवर तुम्हाला टिकमार्क करायचा आहे आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, त्यामध्ये तुमची जन्मतारीख असेल ती टाकायची आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करून चेक करायचं आहे की तुमचा हॉल तिकीट आलेला आहे किंवा नाही. या ठिकाणी तर एकवीस तारीख दाखवत आहे, याचाच अर्थ काय तर एकवीस तारखेपर्यंत तुमचे पेपर अरेंज केलेले आहेत, कंडक्ट केलेले आहेत. म्हणजेच ग्रामसेवक या पदाची परीक्षा एकवीस तारखेला समाप्त होत आहे. म्हणजे एकवीस तारखेपर्यंतचे संपूर्ण हॉल तिकीट या ठिकाणी त्यांनी जनरेट केलेले आहे. ज्यांची ज्यांची आता पंधरा तारखेला परीक्षा असेल, सोळा तारखेला आरोग्य सेविकेची परीक्षा असेल आणि ग्रामसेवक या पदाची परीक्षा सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेला कंडक्ट केलेली आहे बारा शिफ्टमध्ये, त्यानुसार आता त्या विद्यार्थ्यांनी आपले हॉल तिकीट आलेले आहेत किंवा नाही हे चेक करायचं आहे. जर समजा तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होतच नाहीये तर त्यांचे जे I B P S कंपनीचे जे टोल फ्री क्रमांक आहेत त्याच्यावर तुम्हाला कॉल करून चौकशी करायची आहे की आमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. त्याबाबत हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. तर आता ही माहिती झाली मित्रांनो ग्रामसेवक या पदाची संपूर्ण एकवीस तारखेपर्यंत होत असलेल्या परीक्षेसंदर्भातली. तर आता जसे जसे परीक्षेचे दिवस येतील तसं तसं तुम्हाला ईमेल येत जाईल. जर आलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांनाही समजेल. तर मित्रांनो, तुमची gramsevak या पदाची बारा शिफ्टमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला बसलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आता जनरेट केलेले आहेत. जर तुम्ही नॉन पेसा बाबतीत जिल्ह्यामध्ये अप्लाय केलेला असेल, कोणते कोणते जिल्हे आहेत नॉन पेसाचे? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांचेच फक्त हॉल तिकीट तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करता येतील. फक्त तुम्हाला पेसामधील ज्या जिल्ह्याचे हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करता येणार नाही. जसं की मित्रांनो पहा, आता पेसाचे कोणते कोणते जिल्हे आहेत तर अहमदनगर आहे, पुणे आहे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे पेसाचे तेरा जिल्हे आहेत. यामध्ये जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर तुमचे हॉल तिकीट येणार नाहीत. यांच्या परीक्षा पुन्हा होणार आहेत. या परीक्षेचं देखील लवकरच तुम्हाला टाइम टेबल पाहायला भेटतील. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती द्यायची होती की एकवीस तारखेपर्यंत होत असलेल्या सर्व परीक्षांचे वेळापत्रकानुसार हॉल तिकीट आता प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. हॉल तिकीट डाउनलोड होत आहेत किंवा नाहीत हे एकदा चेक करून पाहायचं आहे मित्रांनो सर्वांनी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.